स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांबद्दल सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची अखेर घोषणा करण्यात आली आहे. एकूण दोनशे सेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींमध्ये या निवडणुका होणार आहेत. अर्ज दाखल करण्यास सुरुवात दहा नोव्हेंबरपासून. अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख सतरा नोव्हेंबर. अर्जांची छाननी अठरा नोव्हेंबर. अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख पंचवीस नोव्हेंबर. मतदान दोन डिसेंबर रोजी, मतमोजणी तीन डिसेंबरला. राज्यातील सर्वच राजकीय पक्ष आणि उमेदवार या निवडणुकांसाठी सज्ज झाले असून प्रत्येक ठिकाणी प्रचाराचं रणशिंग फुंकले गेले आहे. या निवडणुकीत स्थानिक प्रश्न, विकास कामं आणि जनतेचा विश्वास हेच उमेदवारांच्या विजयाचं खरं शस्त्र ठरणार आहे. दोन डिसेंबरला होणाऱ्या मतदानानंतर तीन डिसेंबरला कोणाच्या डोक्यावर सत्ता मुकुट चढणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.